आज या ठिकाणी पाचव्या टप्प्यातील निवडणुका ह्या पार पडत आहे आणि मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच नागरिकांनी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर गर्दी देखील केलेली आहे. आपण नेरूळ या ठिकाणी उभे आहेत, कोपरखैरणे येथे या ठिकाणीचा, वाशी या ठिकाणचा, सर्व ठिकाणाचा आपण आढावा देखील घेतला आहे. सर्वत्र निवडणूक प्रक्रिया ही चोख बंदोबस्तात पोलिसांच्या 4000 पोलिसांचा बंदोबस्त आहे. त्या बंदोबस्तात ही प्रक्रिया पार पडत आहे. आपला योग्य उमेदवार निवडून देण्यासाठी नागरिक घराबाहेर पडून मतदान देखील करत आहेत. त्यामुळे आता Thane Loksabha मतदारसंघामध्ये चुरशीची लढाई लढताना दिसत आहे. आता उमेदवार हा कोणता निवडून येणार, 4 जूनला मतदार हे कुणाला कौल देणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
हो, खूप छान वाटतंय, खूप अभिमान वाटतोय की आपल्या देशासाठी आपण लोकशाहीसाठी काहीतरी करतोय आणि प्रत्येकाने करावं अशी इच्छा आहे.
काय नागरिकांना काय आवाहन कराल?
की प्रत्येकाने आपल्या हक्कांसाठी मतदान करायलाच पाहिजे.
ओके,
पण सेकंड टाइमच मतदान होतं. माझी पण सगळ्यांना हीच विनंती असेल की प्रत्येकाने मतदानासाठी बाहेर पडा. नेता बघू नका, प्रत्येकाला जो वाटतो योग्य त्याच नेत्याला मतदान करावे आणि प्रत्येकाने नक्कीच आपला हक्क बजावायला पाहिजे. परत 5 वर्ष आपण योग्य उमेदवाराला संधी देऊ हा विचार डोक्यात ठेवूनच मतदान करावे. धन्यवाद.
चांगलं वाटतं. माझं तसं दुसरं मतदान आहे, त्यामुळं चांगलं वाटतं.
नागरिकांना काय आव्हान करशील मतदान करण्यासाठी?
काय, सगळ्यांनीच वोट करा, चांगला उमेदवार निवडून द्यायला मदत करा, एवढंच.
कुठून आला?
इथूनच, नेरूळमधूनच.
सेक्टर?
सेक्टर इथेच मागेच राहतो मी. हां.
नाव?
अमर डुबल.
चांगला मतदार थांबा, चांगला उमेदवार निवडून यावा यासाठी आम्ही मतदान करतोय. स्थानिक आता खासदारकीचं निवडणूक आहे म्हटल्यावर स्थानिक प्रश्न तर नाही, पण देशच्या पातळीचे प्रश्न सोडून द्यावे, त्यामुळं मतदान चांगलं करावं यासाठी.
हमें नाम नहीं है, दर टाइम हम लोग वोटिंग करते हैं, हम लोग के पास है वोटिंग कार्ड, मगर अभी देखने को गए तो नाम ही नहीं लिस्ट पे.
तो अभी क्या कह रहे हैं?
अभी और कोई गया है लेके देखने के लिए उधर, और एल मार्केट है उधर, अभी क्या मालूम, इसलिए बैठी है हम लोग, वो नाम है कि नहीं देखो बोला है.
कहाँ से आया?
हम लोग पंचवटी से थे, पर बेटी के पास बीमार थे ना, तो उधर रहते थे, मगर वोटिंग करने के लिए इधर ही आते हैं हम लोग.
बाकी लोगों को क्या आह्वान करेंगे वोटिंग करने के लिए? आप क्या
क्या बोलूं?
आपका नाम?
डिकॉस्टा.
My name, Constancio Piedad Di Costa.
अरे बाप रे.
क्या कहेंगे आप वोटिंग करने के लिए यहाँ पे आए हैं?
We are coming every year for voting, but Every year voting is there.
Every year no. No, no, no.
Okay, after 4 years.
हाँ.
We are coming every 4 years here to vote, and now they are saying my name is not there. Our family name is not there. I don't know why.
अभी अंदर जाके देख रहे हैं.
वो हर एक नागरिक करना चाहिए, हर एक का हक है. और हमारे को जो है ना, जो महंगाई और जो भी हमारी परेशानी है, उस मुद्दे पे हमको वोटिंग करना है और जो सरकार बढ़िया है उसको हमको चुन के लेकर आना है. बस यही एक चीज़ है जिसकी वजह से वोटिंग करना है, क्योंकि मनमानी बहुत हो गई है, बहुत लोगों के अंदर बेरोज़गारी वगैरह, बहुत तकलीफ परेशानी वगैरह, तो इसके लिए अभी वोटिंग करना ज़रूरी था, इसलिए हम लोग पूरा परिवार वोटिंग करने के लिए आया है और वोट दे करके हम जा रहे हैं.
तो कहाँ से आया आप वोटिंग?
मैं वोट करने के लिए यहीं से आया हूँ, सेक्टर 8 में रहता हूँ.
हाँ.
वोटिंगसाठी आलो होतो, पण इथं आल्यानंतर असं कळलं की आमचं वोटिंग लिस्टमध्ये नावच नाही आहे. ॲक्च्युली वोटिंग लिस्टमध्ये नाव होतं आमचं, निवडणूक कार्ड आहे, बाकी सगळं काय आहे, पण आता त्यांनी काहीतरी नवीन यादी काढली, तयार केली, त्याच्यामध्ये हे नाव नाही आहे आमचं काढलं.
तुमच्या घरातल्यांची किती जणांची नावं नाही यामध्ये?
ॲक्च्युली आम्ही दोघे जण, दोघांची पण नावं नाही आहेत.
ओके. कुठून आलात तुम्ही?
आम्ही सेक्टर इथलेच रहिवासी, सेक्टर 10चेच.
ओके. आणि किती वर्ष झाले तुम्ही वोटिंग करत आहात या ठिकाणी?
आम्ही जवळजवळ 20-25 वर्ष तरी आपण वोटिंग करतो.
18 वर्षापासून करतोच आहे ना वोटिंग.
चालेल, मराठी.
हा, वोटिंग एकदम आमचा हक्क आहे आणि दर 5 वर्षाला हे हक्क बजवायलाच पाहिजे हर एक नागरिकांनी. हे आपलं जबाबदारी आणि कर्तव्य आहे. एक चांगल्या सक्षम गव्हर्नमेंटच्या तर्फे डेफिनेटली खूप आम्हाला खूप त्रास झाला आहे सामान्य माणूस म्हणून हे गेल्या 10 वर्ष आणि हे गेल्या 3-4 वर्षापासून काहीतरी अत्यंत त्रास होतोय. महागाई म्हणा, आमचे रेग्युलर नीड्स म्हणा, हे ते एज्युकेशन खूप अनएक्सेसिबल झालंय. तर हे पूर्ण आम्हाला व्यवस्थित करून ह्या सरकारांकडनं आम्हाला हीच इच्छा आहे की सामान्य माणसाला पकडून काहीतरी योजना करा, काहीतरी धोरणं करा, जिथं आमच्या लोकांचं काहीतरी चांगलं होईल.
बाकी काही नाही अजून काय.
ओके, तुम किया कैसा लगा?
हाँ, वोटिंग किया, अच्छा किया वो सब, ये अच्छा था, वो लोग जल्दी जल्दी करके दिया, कुछ प्रॉब्लम नहीं था, कोई नहीं था।
क्या अपील कर?
अच्छा अच्छा अपन प्रतीक्षा करता है क्या ये लोग करेगा, नया गवर्नमेंट आएगा, कॉमन पीपल को अच्छा अच्छा कुछ करेगा, वो अपन आशा करते।
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी विनोद पाखरे. नागरिकांनी सर्वांनी हा मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. जे चांगले उमेदवार आहेत त्यांना आपण मतदान केलं पाहिजे. गडकिल्ले संवर्धनासाठी तसेच Navi Mumbai च्या सुधारणा करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. जय महाराष्ट्र.
सर, कुठून आले?
मी सेक्टर 2 नेरूळ.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजबळ यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.